Welcome to Rashmi's rasoi. शंकरपाळ्या तर सर्वांनाच आवडतात, काहींना अगदी पातळ अशा आवडतात तर काहींना बिस्किटांसारख्या. तर चला मग अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला बिस्किटासारख्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या बनवणार आहोत. त्याकरता मी हा पाव किलो मैदा घेतला आहे, दीड वाटी दूध घेतलं आहे. हा जो मेजरिंग कप आहे ना, ह्याच कपनी मी दीड कप दूध घेतलं आहे. त्याच कपनी एक कप साखर, एक कप तूप, एक चमचा रवा आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. शंकरपाळ्या बनवण्याकरता तुम्ही कोणतंही एका वाटीचं मेजरमेंट घ्या आणि त्या प्रमाणात तुम्ही शंकरपाळ्या बनवू शकता. मी ही जी कप आहे ना मेजरिंग कप, त्या कपनी दीड वाटी हे दूध घेतलं आहे. हे कोमट दूध आहे आणि एक कप साखर आहे. आता हे दूध आणि साखर आपण मिक्स करून घेऊया. अगदी एकच चमचा आपण रवा घेणार आहोत. पोहे खायचा चमचा असतो ना तो चमचा. आता रवा, साखर आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं कोमट दूध घेतलं का साखर पण लगेच विरघळली जाते. रवा पण छान फुलण्याकरता आता हे मिक्सचर आपण बाजूला ठेवणार आहोत. आता आपण एका परातीत किंवा ताटामध्ये हे तूप काढून घेऊया. तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडा वापरलात तरी पण चालेल, त्यांनी पण शंकरपाळ्या खूप छान अशा बिस्किटासारख्या बनतात. आता हे तूप आपल्याला हाताने व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे या पिवळसर तुपाचा पांढरा रंग येईल ना तेवढं एक सात ते आठ मिनिटासाठी व्यवस्थित हे तूप आपण फेटून घेऊया. तुम्ही बघू शकता तूप छान आपण फेटून घेतलं आहे. हे बघा कसं दिसते. आता ह्याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर मीठ घालणार आहोत, कारण का कोणताही गोडाचा पदार्थ असला का त्याच्यात थोडंसं मीठ असलं का त्याची चव चांगली लागते. मीठ ॲड केल्यावर पण तूप व्यवस्थित एकजीव करून घेते. आता आपण ह्याच्यात दूध आणि रवा आणि साखर जे मिक्स करून घेतलेलं ना ते ॲड करूया. तूप ॲड केल्यानंतर रवा, दूध आणि साखरेचं मिक्सचर आहे ते ॲड करते. ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता हे मिक्स करून झालं की थोडा थोडा आपण मैदा ॲड करणार आहोत. कधीच एकत्र पूर्ण मैदा घालायचा नाही. मैदा ॲड करून छान घट्टसर गोळा तयार होईल ना असा हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, असा छान घट्टसर गोळा आपण मळून घेतला आहे. बरोबर पाव किलो मैदा आपल्याला ह्या तुपासाठी आणि दुधासाठी लागला आहे. म्हणजे खूप नरम नाही आणि एकदम दगडासारखं कडक पण नाही, पण पुऱ्यांना आपण पीठ मळतो ना तसं हे घट्टसर असं मळून घ्यायचे. आता हे पीठ आपण मुरण्याकरता एक पाऊण तासासाठी ठेवणार आहोत. झाकून ठेवते. पाऊण तासानंतर आपण ह्याच्या शंकरपाळ्या बनवायला सुरुवात करूया. पाऊण तास झाला आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊया. हे बघा, पीठ व्यवस्थित आपलं सेट झालं आहे. असं घट्टसरच आपल्याला पीठ पाहिजे शंकरपाळ्यांसाठी. व्यवस्थित मी हे मळून घेते. पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. पिठाचा एक गोळा काढून घेऊया. हे बघा, बाकीचं पीठ आहे ना झाकून ठेवायचं आहे, म्हणजे वारा लागणार नाही म्हणून. आता पिठाचा छान गोळा करून घेते. हे बघा, पिठाचा छान गोळा करून घेतला आहे. पीठ चांगलं घट्ट असल्यामुळे ना ह्याला तेल किंवा पीठ लावण्याची म्हणजे कोरडं पीठ लावण्याची गरज नाही. आता ही पोळी लाटून घेऊया. जाडसरच ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला खूप लेयर्स हवे असतील ना तर एकदम जाडी पोळी लाटायची आहे, तरच खूप लेयर्स येतील, नाहीतर शंकरपाळ्या तुमच्या छान खुसखुशीत बनतील पण लेयर्स दिसणार नाहीत. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने बनवून घ्या. हे बघा, एवढी जाड अशी मी ही पोळी लाटून घेतली आहे. आता हे पिझ्झा कटर आहे ना, ह्याच्यानीच मी हे कट करणार आहे. पहिला ह्याला स्क्वेअर करून घेऊया. तुम्हाला हवा आहे तो शेप तुम्ही देऊ शकता. आता ह्याच्या शंकरपाळ्या पाडून घेते.
हे बघा, अशी एवढी जाड तरी आपण ही बनवून घ्यायची आहे तरच ह्या छान लेयर्स येणार ह्याला. तर चला मग एका बाजूला तेल पण गरम झालं आहे, लगेचच फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता तेल पण छान गरम झालं आहे. अगदी ह्या आता सर्व शंकरपाळ्या मी ह्या झाऱ्यावर घेतल्या आहेत आणि हे बघा जाडीला अशी ही ना जाड हवी आहे तरच त्याला चांगले लेयर्स येतात. आता ह्या तेलावर आपण सोडूया. तेलावर सोडलं का सुरुवातीला ह्याला छान हलवून घ्यायचंय आपल्याला. गॅसची फ्लेम मी लोवरच ठेवली आहे, खूप हायवर नाही. सुरुवातीलाच असे हलवून घेतले ना का त्याला छान लेयर्स येतात. थोड्या या हलवून घेतल्या का आता मी हा फोक घेते, कारण का झाऱ्याने कसं आहे खूप त्याला लेयर झाले का शंकरपाळी आपली एकदम ओपन होते, त्यामुळे फोकनी व्यवस्थित त्याला असं आपण पलटून घेऊ शकतो. अर्ध्या मिनिटासाठी मी त्यांना असंच उलटपालट करते. गॅसची फ्लेम आता अगदी लोवर ठेवते आणि लो फ्लेमवर त्यांना उलटपालट करून आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. हे बघा लगेचच त्याला लेयर सुटायला लागले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आला आहे शंकरपाळ्यांना आणि शंकरपाळ्यांना पण लेयर्स छान आले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि लक्षात ठेवा, शंकरपाळ्या काढताना कधी ना असा लाईट कलर असतानाच काढून घ्यायच्या आहेत, कारण का त्या तेला भरलेल्या किंवा तुपा भरलेल्या असतात. जर जास्त डार्क कलर तुम्ही केलात तर गार झाल्यावर त्याचा रंग आणखीन डार्क होतो. हे बघा किती सुंदर लेयर आले आहेत शंकरपाळ्यांना. आता हे असेच निथळवत ठेवते आणि बाकीच्या शंकरपाळ्या अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या करून वाटीभर आपण जे साखर घेतलं होतं, तूप घेतलं होतं, त्याच्या शंकरपाळ्या व्यवस्थित आपल्या बिस्किटासारख्या तळून झाल्या आहेत. किती छान रंग आणि किती छान टेक्स्चर आला आहे. हे बघा किती सुंदर दिसतायत. आता थोड्या गार झाल्या का आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर असे भरपूर पदर आलेल्या ह्या शंकरपाळ्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल का ना तेलाचं मोहन किंवा नाही काय एक्स्ट्राचं बेकिंग पावडर वगैरे घालता पण किती सुंदर अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या शंकरपाळ्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ह्या दिवाळीमध्ये अशा शंकरपाळ्या ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या शंकरपाळ्या कशा झाल्या त्या. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या शंकरपाळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.